नमस्कार, Asha lifestyle मध्ये तुमचं खूप खूप मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने झटपट कमी मसाल्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये मटर करी. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. एकदम सोप्या पद्धतीने मटर करी कशा पद्धतीने बनवायची ते बघूया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करायला एकदम फ्री आहे. बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा. आपण काय काय साहित्य घेतलं ते बघूया. एक पॅन आपण गॅसवरती ठेवून घेतलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला छोटे दोन चमचे तेल टाकून घ्यायचे. गॅस मी इथे मध्यम ठेवलेला आहे. सगळ्यात अगोदर आपण मसाला बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी दोन कांदे घेतलेले आहेत बारीक आणि ते उभ्या फोडीमध्ये चिरून घेतलेले आहेत. एकदम बारीक करण्याची आवश्यकता नाही, आपण फोडी करून घेतलेले आहेत. याच्यामध्ये आपण दोन हिरव्या मिरच्या टाकून घेतल्यात. मसाला अशा पद्धतीने आपण अगोदर तेलामध्ये फ्राय करून घेतला की भाजीला खूप छान अशी चव येते आणि नंतर आपल्याला खूप वेळ मसाला परतवून घेण्याची आवश्यकता पडत नाही. खूप झटपट असा ही मसाल्याची ग्रेव्ही आपली तयार होते. तर बघा, कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये लसूण टाकून घेऊया. तर सहा ते सात लसणाच्या पाकळ्या आपण इथे सोलून घेतलेल्या आहेत. त्या कांद्यासोबत आपण एकत्र करून घेऊ. एकत्र करून झालं की आता याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊ. दोन छोटे टमाटे आपण इथे उभ्या फोडी करून घेतलेले आहेत, ते टाकून घेतलेले आहेत. एकत्र करून घेऊ आणि तीन ते चार मिनिटांसाठी कांदा टोमॅटो आपण व्यवस्थित असं परतवून घेणार आहे. तर बघा, कलर चेंज झालेला आहे. आपण कांदा आणि टोमॅटो छानपैकी ते परतवून घेतलेत. आता गॅस आपण बंद केलाय. एक ताटामध्ये आपण हे थंड होण्यासाठी काढून घेऊ आणि थंड झालं की आपण याला मिक्सरला पाणी न टाकताच याचं एक वाटण तयार करून घेऊ. तर थंड झाल्यानंतर आपण याला मिक्सरला बघा वाटण करून घेतलेलं आहे, मसाला करून घेतलाय. आता पुन्हा गॅसवरती आपण पॅन ठेवलेला आहे. याच्यामध्ये एक छोटा चमचा भरून आपण तेल टाकून घेतलंय. तेल गरम झालं की आपण याच्यामध्ये काही मसाले टाकून घेऊया. एक चमचा भरून इथे मी लाल तिखट टाकून घेतलेला आहे आणि एक चमचा भरून आपण इथे कलरची मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. जास्त तिखट नाहीये. तिखट तुम्ही आवडीप्रमाणे जास्त करू शकता किंवा कमी देखील करू शकता. तर बघा, आपण आता कमी गॅसवरतीच हा मसाला टाकून घेतलेला परतवून घेऊया. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आणि कमी गॅसवरतीच हा मसाला आपण इथे परतवून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण मसाल्याचं वाटण करून घेतलेलं टाकून घेऊ. याच्यामध्ये आपण जास्त मसाल्यांचा देखील वापर केलेला नाहीये. एकदम कमी मसाल्यामध्ये एकदम सोप्या पद्धतीने झटपट आपण मटर करी एकदम चमचमीत बनवणार आहोत. तर बघा, एकत्र करून घेऊया. एकत्र करून झालं की कमी गॅसवरती आपण याला छानपैकी परतवून घेणार आहोत. गॅस आपण कमी ठेवूया आणि कमी गॅसवरती याला तेल सुटेपर्यंत आपण छानपैकी परतवून घेणार आहोत. तर बघा, व्यवस्थित असं एकत्र करून झालेलं आहे. एकत्र करून झालं की गॅस कमी करायचा आणि याच्यावरती दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून हा मसाला जो आहे तो गॅसवरती साईडला उडणार नाही. झाकण ठेवलं होतं, तीन मिनिटं झालेले आहेत. मसाला छानपैकी आपला इथे परतवून तयार झालेला आहे. याला छानपैकी तेल सुटलेलं आहे. एकत्र करून घेऊया.
एकत्र करून झालं. आता याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत सोलून घेतलेला मटार. मटार स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे आणि आपण आता याच्यामध्ये एक वाटी भरून मटार टाकून घेतलेला आहे. मसाल्यामध्ये मटार व्यवस्थित असे एकत्र करून घेऊ. तर बघा छानपैकी आपण इथे एकत्र करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण टाकून घेऊया थोडंसं पाणी आणि मटार छानपैकी आपण इथे शिजवून घेणार आहोत. तर अर्धा कप इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. याच्यामध्ये पाणी मी कोमट टाकून घेतलेलं आहे. थंड पाणी टाकलं की मसाल्याची चव जाईल म्हणून आपण याच्यामध्ये कोमट पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकलं की याला व्यवस्थित असं एकत्र करू आणि एकत्र करून झाल्यानंतर मध्यम आकारावरती गॅस ठेवायचा आणि छानपैकी आपल्याला मटर शिजवून घ्यायचे आहेत. तर बघा व्यवस्थित असं एकत्र करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण आता अर्धा चमचा धना पावडर टाकून घेऊ आणि अर्धा चमचा आपण याच्यामध्ये गरम मसाला टाकून घेतलेला आहे. चवीनुसार आपण लगेच याच्यामध्ये मीठ देखील टाकून घेऊ. चवीप्रमाणे आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळं पुन्हा एकदा आपण एकत्र करून घेऊ. तर बघा आपण इथे एकत्र करून घेतलेला आहे. गॅस आपण मध्यम ठेवलेला आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला तीन ते चार मिनिटांसाठी मटर छानपैकी इथे शिजवून घ्यायचे आहेत. मसाला छानपैकी इथे तयार झालेला आहे. मटर शिजण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागत नाही. आता याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया. मटर आपले इथे छानपैकी शिजून तयार झालेले आहेत. गॅस आपण आता बंद करणार आहोत. एक डिशमध्ये आपण भाजी काढून घेऊया. तर या पद्धतीने मटर करी नक्की बनवून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून सगळ्यांना धन्यवाद.